शहापूर आणि मुरबाड तालुक्यातील कामगार बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी देशव्यापी संपात मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकारने लागू केलेल्या सरकारविरोधी चार लेबर कोड्सच्या विरोधात शहापूर आणि मुरबाड तालुक्यातील कामगार वर्ग मोठ्या संख्येनं येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या देशव्यापी संपात सहभागी होणार आहेत. सी टूच्या वतीनं मुरबाड आणि शहापूर तालुक्यातील ललित pipes, T T K Prestige, Kruger ventilation, Bharat wire rope, Semcom, Minda Park, Technocrop, Lloyd steel, Thorat filtration, Resitex आदी कंपन्यांमधील कामगारांच्या गेट मीटिंग्स आणि जनरल बॉडी मीटिंग्स घेण्यात आल्या. या बैठकींमध्ये देशव्यापी संप का आवश्यक आहे याची सविस्तर माहिती सी टूचे राज्य सचिव कॉम्रेड देविदास आडोळे, राज्य सदस्य कॉम्रेड विजय विशे, युनियनचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड अशोक विशे, शहापूर तालुका जनरल सेक्रेटरी कॉम्रेड मनीष फोडसे, मुरबाड तालुका अध्यक्ष कॉम्रेड दिलीप कराळे आणि कॉम्रेड जगन भालेराव यांनी दिली. यावेळी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत कंपनी व्यवस्थापनाशी चर्चा करून ते तातडीनं सोडवावेत असे आवाहन व्यवस्थापनाला करण्यात आलेलं आहे. तसेच देशव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर मुरबाड येथे सीटूच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करून सरकारला कामगार विरोधी चार लेबर कोड रद्द करा या मागणीचे निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला. या गेट मीटिंग्सना कमिटी सदस्य, मोठ्या संख्येनं कामगार उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.